अकोले तालुक्यातील मवेशी करवंदरा येथे हळदीच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या जवळपास दोनशे लोकांना विषबाधा झालेली घटना घडली आहे. त्यापैकी एकोणसाठ लोकांना तातडीनं राजूर, कोहने, समशेरपूर, खिरविरे ग्रामीण रुग्णालयात हलविले आहे. ह्यात सात लहान बालकांना समावेश असून माजी आमदार वैभवराव पिचड यांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली. अति तातडीच्या रुग्णांना नाशिक संगमनेर येथे हलविण्यात आलं आहे.
नमस्ते. आपल्याकडे राजूर आर एसमध्ये आज फूड पॉयझनिंग असलेले पेशंट आपण ॲडमिट केलेले आहेत. तर प्रथमतः ही फूड पॉयझनिंगची केस ही मांडवाच्या कार्यक्रमामध्ये काल हळदीचा का कार्यक्रम होता मवेशीला करवंदारा येथे आणि तिथे जे जे लोकांनी जेवण केलं होतं त्यांना जुलाब उलटीचे त्रास व्हायला सुरुवात झाली आणि आज सकाळ दुपारपासून त्यांना त्रास व्हायला लागला. तर त्यामध्ये आपल्याकडे इथे आत्तापर्यंत अठ्ठावीस रुग्ण आर एसला ॲडमिट झाले. त्यातले तीन जण आपण सिव्हिल हॉस्पिटल नाशिकला रेफर केलेले आहेत. त्यांचे जरा बी पी लो झालेले होते तर आपण एक प्रिकॉशन म्हणून नाशिकला शिफ्ट केले. त्याचप्रमाणे आपल्याकडे दुपारी मवेशीला पाच जण ॲडमिट झाले होते, ते स्टेबल करून ते आता डिस्चार्ज झालेले आहेत. त्याचप्रमाणे कोहण्याला पंधरा रुग्ण आत्तापर्यंत ॲडमिट झालेले आहेत. त्यातलेही सर्व काही स्टेबल आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत. लग्न पाडोशीला होतं, तर पाडोशीला जे लग्नाला इकडचे मुलाकडचे वराड गेलेलं होतं त्यामध्ये त्यांना तिथं लग्नाच्या ठिकाणी तिथेही त्रास व्हायला लागला, कारण त्यांनी आदल्या दिवशी इकडे जेवण केलेलं होतं. तर तिथे त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे आज लग्नाच्या ठिकाणी त्रास व्हायला लागला. तर तिथे बावीस रुग्णांनी उपचार घेतले. सर्व सर्वांना सलाईन वगैरे लावून उपचार करून स्टेबल करून सध्या डिस्चार्ज केलेला आहे. त्यातलेच तीन रुग्ण फक्त एस एम बी टीला गेलेले होते. एस एम बी टी मध्ये तिथेही संपर्क केला असता त्यांनी उपचार देऊन तिन्ही पेशंटला स्टेबल करून घरी सोडलेलं आहे. तर सध्या अजून रुग्ण येत आहेत आपल्याकडे मवेशीचे, साकीरवाडी आणि करवंदरा एरियातले जे रुग्ण आहेत ते आपल्याकडे इथे आर एसला आणि मवेशीला येतात, तर त्यांना ट्रीटमेंट द्यायचं काम चालू आहे. आरोग्य विभागाची सर्व टीम इथे कार्यरत आहेत. सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स आणि स्टाफ हा आज म्हणजे ट्वेंटी फोर आवर्समध्ये कार्यरत राहील आणि जे कोणी रुग्ण येतील त्यांना आपण ट्रीटमेंट देऊन आणि ज्याला गरज भासेल त्याला वरिष्ठ स्तरावर संदर्भित केलं जाईल आणि उपचार दिले जातील. धन्यवाद.
का हो?
जाय ना बाळा, जाय ना. भूक लागली.
मवेशीच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये फूड पॉयझनिंग अन्नातूनच झालं आणि त्यामुळं जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस जे रुग्ण होते ते राजूरच्या आर एसला नेण्यात आले होते. आता त्यातले चार जण नाशिकला पाठवले होते. तिथं माझ्या पत्नी पुष्पा लहामटे आणि माझे सहकारी मुकुंद लहामटे हे त्या रुग्णांच्या भेटीला गेले होते. त्यांची तब्येत पण ठीक आहे. नातेवाईकांनी काळजी करण्याचं कारण आहे, औषध उपचार चालू आहे. आणि राजूरला जे काही चोवीस रुग्ण होते तिथे डॉक्टरांशी बोलणं झालं, त्यांची पण तब्येत सुखरूप आहे. त्यामुळं ज्यांनी लवकर ह्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोचवलं त्यांचं मनापासून आभार. आणि ज्या डॉक्टरांनी त्यांच्यावरती एवढी तत्परता दाखवून ट्रीटमेंट केली त्यांचंही मनापासून आभार. नातेवाईकांनी काळजी करण्याचं कारण नाही.